की असं म्हणतेत, केंद्राकडून म्हणलं जातं की एकशे दोन एकशे तीन घटना दुरुस्ती करून राज्याला अधिकार दिला आहे, हाही एक भाग त्यातला. दुसरा भाग असा आहे की आमचं म्हणणं आहे, माननीय सुप्रीम कोर्टानं ज्यावेळेस पाच मे दोन हजार एकवीसला एस सी बी सीचं आरक्षण रद्द केलं त्यावेळेस त्रुटी भरवण्याच्याच सुद्धा सांगितलं होतं, त्यासाठी मागासवर्ग आयोग गठीत केला. त्या अगोदर भोसले साहेबांची समिती होती, त्यानंतर टास्क फोर्स होता. मग आता हा शेवटचा पर्याय म्हणून मागासवर्ग आयोगानं त्या त्रुटी भरून काढल्या असतील आता, आणि मराठा समाज मागास सिद्ध आहे हे केल्याच्या नंतर जर ते पुन्हा कोर्टात तर जाणारच आहे, गेल्याच्या नंतर तिथं ओपन कोर्टात जर हिअरिंग झाली मग मात्र धोका नाही, पण जर नाही झाली, कारण क्युरिटी पिटिशन किती स्वीकारले जाते किती नाही, शंका कुशंका आहे. परंतु होतं दोन तीन जणांचं म्हणणं, शे दीडशे जणांना लागत आहे ते, तर हा लढा सुरू होता गोरगरिबांचा. गोरगरीब म्हणले त्यांचं द्या त्यांना, जाऊ द्या, त्यांना पाहिजे दोघा तिघाला अशी दीडशे जणाला. ह्याच आंदोलनानं तेही कायदा बनवलाय किंवा उद्या बनवतील, पण मूळ मागणी करोडो मराठ्यांची या राज्यातल्या शे दीडशे सोडले ते तर आणि दोघं तिघं मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे आहे ती आम्ही पूर्वीच पाहिजे म्हणजे काय आडमुठपणा नाही. ज्याच्या कुणबी नोंदी सापडल्यात आणि ज्याच्या सापडल्या नाहीत त्याच नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना द्यायचं सरकारनं कबूल केलेलं आहे. आणि हे पाच महिन्यापासून सुरू आहे, आज नाही. सगळ्या सोयऱ्यांना द्यायचं, कसं बसवायचं, काय करायचं, मग त्यासाठी त्यांनी आपल्याकडून दोन महिन्याचा वेळ मागितला होता. मला वाटतं दोन नोव्हेंबर तारीख होती आपले उपोषण सोडायची, त्या दिवशी चोवीस डिसेंबरपर्यंत त्यांनी वेळ मागितला होता, आपण दिला होता. आता तर परत दोन महिने झालेत, म्हणजे आता जवळपास एकोणीस फेब्रुवारी आज, दोन महिने चार महिने सगळ्या सोयऱ्यांसाठी गेले. मराठ्यांची मागणी पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी आरक्षणातून, ज्याच्या नोंदी सापडल्यात त्या नोंदीच्या आधारावर ज्याच्या नोंदी सापडल्या नाहीत अशा मराठ्यांना सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून कायदा बनवून आरक्षण देणे, त्यासाठी आरक्षण देण्यासाठी सरकारनं राजपत्रित अधिसूचना काढली. आता त्याची अंमलबजावणी सरकारची जबाबदारी करणं आणि ते वीस तारखेला करतील आणि त्यांना ती करावी लागणार आहे, कारण आंदोलन त्यासाठी आहे मराठ्यांचं, यासाठी नाही. ही उगा हट्ट होता श्रीमंतांचा, दोन तीन जणांचा शे दीडशेला लागत आहे ती, पण तो गोरगरिबांनीच पुरविला. खरं तर गोरगरिबाचा त्यांनी हट्ट पुरवायला पाहिजे होता, पण गोरगरिबांनीच त्यांचा पुरविला. आरक्षण आंदोलन हे यासाठी पन्नास टक्क्यातून ओबीसी आरक्षणातून साठी आणि सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी होण्यासाठी आंदोलन यासाठी नाही.